सुरुवातीला सर्वात मोठी बातमी समोर येते थेट मराठवाड्यातून. मराठवाड्याची राजधानी असलेल्या संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा बोलबाला. शिंदेगटाची अख्खी विधानसभाच फोडत उद्धव ठाकरेंनी हा मोठा नेता लावलाय गळाला. मराठवाड्यात उद्धव ठाकरे अतिशय मोठ्या स्वरूपात करणार इन्कमिंग. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये संभाजीनगरमधून मोठ्या प्रमाणात घरवापसी सुरू झाली आहे. जरी मंत्री संदीपान भुमरे यांचा विजय झाला असला तरीसुद्धा संभाजीनगरमध्ये शिंदेगटातील खदखद आता बाहेर पडायला लागली आहे. याचवेळी उद्धव ठाकरेंनी सध्या ही खदखद हेरली आणि अख्खी विधानसभाच फोडत आता मात्र पुढील विधानसभेची तयारी करायला उद्धव ठाकरे पुढे सरसावले आहेत. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर येथील शिंदेगटाचे पश्चिम विधानसभा शहर संघटक संजय बारवाल यांनी आपल्या जवळजवळ 13,000 पदाधिकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश केला आहे. मोठ्या गाड्यांचा ताफा घेऊन उद्धव ठाकरेंची भेट घेऊन यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत शिवबंधन बांधलंय आणि शिवसेनेत स्वागत केलंय उद्धव ठाकरेंनी. यामुळे सध्या आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, यामध्ये उद्धव ठाकरेंना खूप मोठा फायदा यावेळी होणार. त्यामुळे विधानसभेत देखील ठाकरेंचं वजन वाढणार. धन्यवाद.